आज कराड शहराबरोबर कराड तालुक्यातील सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील, सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज पंकज हॉटेल समोर आंदोलन करण्यात आलं. निषेध आंदोलन होतं. पुणे येथील हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी केली होती, त्याचं हे आंदोलन होतं. आजचं आंदोलन हे एक सॅम्पल आहे, परंतु भविष्यात जर अशा पद्धतीचं जर कुठं विटंबना महाराजांची झाली तर कमीत कमी अखंड महाराष्ट्र पेटून उठल आणि प्रशासनाचं पळो की सळो होऊन जाईल. मला असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये प्रशासनानं या जिहादांवर कडक कारवाई करावी आणि त्याचबरोबर या ज्या जिहादी वृत्तीची लोक आहेत त्यांच्यावर जर कठोर कारवाई. आजचं जर तुम्ही वातावरण बघितलं तर वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे गो, सर्व हिंदू समाज एकत्र झालेला आहे ना, रस्त्यावर उतरलेला आहे. परंतु प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याचा विचार हिंदू समाज कायम करत असतो. इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं होणार नाही. अशा पद्धतीची जर कुठं घटना घडली तर त्याला तश- जशास तसं उत्तर दिलं जाईल. शासनानं हे गांभीर्यपूर्वक घ्यावं आणि जो कोण हा नराधम असेल, जिहादी वृत्तीचा अं, मनोरुग्ण असेल, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये कमीत कमी दहा वर्ष शासनानं सजा ठेवली पाहिजे. जे आमचे धर्माचे जे श्रद्धास्थान आहेत त्याच्यावर जर घाला घालायचा प्रयत्न केला तर इथून पुढे हिंदू समाज हा शांत बसणार नाही. छत्रपती शिव.